नमस्कार दादा.
नमस्कार.
विधानसभा चालू आहे सध्या.
हो.
तर काय आपल्या मनात काय आहे?
जनता साहेब.
साहेब तुतारी 100%.
तुतारी. 100%.
का बरं तुतारी वाटतं?
तुतारी वाजणार.
तुतारी म्हणजे तुतारी.
नाही, एक विश्वास आहे आम्हाला, कामाचा विश्वास आहे की साहेब काम करतील 100%.
बर. साहेब काम करतील 100%. दादा,
पण एक मिनिट, एक मिनिट. आता सध्या जे युगेंद्र दादा उमेदवार आहेत ते नौके उमेदवार आहेत असं बोललं जातं, याबद्दल
साहेबांचं मार्गदर्शन आहे त्यांना आणि ते आत्ता काय नवीन नाही आहेत, आधीपासून काम चालू आहे त्यांचं. आता फक्त आमदारकीला नवीन आहे, पण त्याच्या आधीपासून त्यांचं काम चालू आहे आणि साहेबांचं मार्गदर्शन नाही म्हटल्यानंतर प्रश्नच नाही ना.
साहेबांच्या पुढे शिकल्यात.
हो, आणि आपण ज्यांचं नाव नाही घ्यायचं तेही साहेबांच्याकडून शिकलेले.
दादा, आपल्या मनात काय आहे?
अहो, तुतारीच येणार.
हा.
साहेब मोठे आहेत.
100%.
साहेबांनी लहानाचं मोठं केलं, तुम्हाला आतमध्ये आणलं, तुम्हीच त्यांच्यावर कुडधडी करायला लागले, हे चांगलं आहे का?
बर. बर.
जर वडिलांनी शिकवलंय मुलाला तर मुलगा मोठं होईल का वडील मोठे राहणार,
बर. बरोबर आहे.
हे समजायला पाहिजे.
म्हणजे तुतारी निवडून येईल
तुतारीच येणार.
बरोबर, 100%.
100%.
अहो, तुतारी येणार म्हणून आता साहेबांचा दादांचा आवाज आहे का?
100%.
बरोबर आहे.
आवाजच नाही कुठे टीव्हीला.
दादा नमस्ते.
नमस्ते.
काय आहे आपल्या मनात?
बारामती तालुक्याला तर साहेबांशिवाय काही पर्याय नाही.
कशामुळे?
साहेबांनी जे नाही का म्हणजे लहानपणापासून जी सुरुवात केली, ते दादा फक्त आले नाही का म्हणजे त्यांच्या पाठीमागे चालत राहिले साहेबांच्या. आणि
लोकांचं असं म्हणणं आहे की उमेदवार हे नवीन आहेत.
नाही, नवीन नाही आहे. आता नवीन कसं म्हणता येईल, नवीन कसं म्हणता येईल? साहेब जे साहेबांचं वय जर नाही का ध्यानात घेतलं तर मग युगेंद्रदादाचं वय कसं म्हणता येईल नाही का की नवीन आहेत असं, की त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते तयार झालेत ना युगेंद्रदादा.
बर. बरोबर आहे.
म्हणजे आपण कसं म्हणतो, जे आपला जो वडील करतो तो मुलगा करतो, मग जसे आजोबा करणार त्याच्या पाठीमागे नातू करणारच ना.
बरोबर.
त्यामुळं युगेंद्रशिवाय पर्याय नाही.
म्हणजे तुतारी 100% येणार.
तो तरी 100% येणार.
अहो, तुतारीच वाजणार.
कितीच्या लीड नाही येईल?
कितीच्या लीडने येईल असं वाटतं तुम्हाला अंदाजे?
आता ऐका कसं आहे माहिती का, आता दादांचं पहिले जे काम होतं आणि आता युगेंद्रचं काम तर साधारण 70-80 हजाराच्या आसपास.